नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सीआयडीनं ज्याला म्होरक्या म्हटलं त्या सुदर्शन घुलेला आज पुन्हा पोलीस कोठडी देण्यात आली आहे. आतापर्यंत तो न्यायालयीन कोठडीत होता. पोलीस कोठडी देण्यामागे महत्त्वाचे पुरावे शोधण्याचं कारण असल्याचं बोललं जातं. या कोठडी दरम्यान कोणते पुरावे शोधले जाऊ शकतात पाहूयात. सुदर्शन घुले हा संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि आवादा कंपनी खंडणी प्रकरणातही आरोपी आहे. त्याला सुधीर सांगळेसह पुण्यातल्या बालेवाडी परिसरातून अटक करण्यात आली होती. त्यानंतर अनेक दिवस तो पोलीस कोठडीत आणि नंतर न्यायालयीन कोठडीत होता. आज त्याची न्यायालयीन कोठडी संपल्यानंतर त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. यावेळी सीआयडीने त्याच्या पाच दिवसाच्या पोलीस कोठडीची मागणी केली, मात्र न्यायालयाने केवळ दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सुदर्शन घुले याची आतापर्यंत संतोष देशमुख हत्या प्रकरणात चौकशी झाली आहे, मात्र खंडणीच्या दृष्टिकोनातून त्याची पुरेशी चौकशी झालेली नाही. खंडणीच्या गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे यांची चौकशी देखील झालेली आहे, मात्र सुदर्शन घुलेची चौकशी होणं बाकी आहे. त्यामुळेच त्याला केज शहर पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आलं आहे. या ठिकाणी पुढच्या दोन दिवसात त्याच्या आवाजाचे नमुने अर्थात व्हॉइस सॅम्पल घेण्यात येतील. त्यानंतर कॉल रेकॉर्डिंग आणि कॉल डिटेल्स काढून आवाजाचे नमुने त्याच्याशी मॅच केले जातील. याआधी वाल्मिक कराडचे देखील व्हॉइस सॅम्पल घेण्यात आले आहेत. खंडणी मागण्यासाठी जे फोन कॉल केले गेले त्यावेळी फोनवर नेमकं कोण बोलत होतं, या प्रकरणाचा कट रचण्यासाठी आरोपींनी एकमेकांना कधी फोन केले, फोनवर नेमकं काय बोलणं झालं आणि फोनवर बोललेल्या आरोपींच्या आवाजाचे सॅम्पल प्रत्यक्षात कोठडीत असलेल्या आरोपींच्या आवाजाशी मॅच होतात का हे तपासलं जाईल आणि यामुळेच या प्रकरणात या व्हॉइस सॅम्पलला मोठं महत्त्व प्राप्त झालं आहे.
आरोपींचे व्हॉइस सॅम्पल हे खंडणी आणि खून प्रकरणातले अतिशय महत्त्वाचे पुरावे असणार आहेत. त्यामुळेच याआधी वाल्मिक कराडचे देखील व्हॉइस सॅम्पल घेतले होते आणि आता सुदर्शन घुलेचे सुद्धा व्हॉइस सॅम्पल घेतले जाणार आहेत. खरं तर या सगळ्यासाठीच पुन्हा एकदा न्यायालयाने सुदर्शन घुलेला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या पोलीस कोठडीमध्ये पुन्हा एकदा त्याचे व्हॉइस सॅम्पल घेतले जातील, ते मॅच होत आहेत का हे सुद्धा पाहिलं जाईल आणि त्यानंतर पुढच्या दोन दिवसांनी अर्थात चौदा फेब्रुवारीला सुदर्शन घुलेला पुन्हा एकदा न्यायालयामध्ये हजर केलं जाईल. पुढची जी काही सुनावणी आहे ती सुनावणी सुद्धा या प्रकरणामध्ये पार पडताना आपल्याला पाहायला मिळू शकते आणि जर या प्रकरणातल्या आरोपींचे व्हॉइस सॅम्पल मॅच झाले तर या सगळ्याच आरोपींना लवकरात लवकर आणि कठोरातली कठोर शिक्षा होऊ शकते. त्यामुळेच आता हे सगळेच व्हॉइस सॅम्पल मॅच होतात का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.